आमच्या आमचीपर्यंत काय कामच नाही आणि आमचं काय काम बी झालेलं नाही.
खासदार लोकांकडे काही विषय नसतात. आमचे जे तालुक्याचे आमदार आहेत त्यांच्याकडेच आम्ही आमचे वैयक्तिक प्रश्न मांडतो.
नाही तर सांगता यायचं बरं का.
पाणी कमी पडतं, परत भाव मिळत नाही ऊसाला बरोबर, काय होत नाही आपलं, पोचत नाही आपलं तिथवर.
मतदान करता का नाही?
हो, करतो की.
कोण विकास कोणी केलाय सगळा?
मोदींनी.
काय काय कामं घडली?
आमच्या आमचीपर्यंत काय कामच नाही आणि आमचं काय काम बी झालेलं नाही, पण हाय ऐकून चांगलं तुमचं.
ऐकू नये म्हणून तुम्ही मतदान करता. मला सांगा की आतापर्यंत कोण सत्तेत आल्यावर जास्तीत जास्त कामं झाली?
सत्तेत आल्यावर होय, तसं जुना विचार केला तर पवार साहेबच सत्तेत आल्यानंतर बराचसा विकास झालेला आहे.
तुमचे काही वैयक्तिक प्रश्न आहेत का की जे सोडवले जात नाही?
नाही नाही, तसे वैयक्तिक खासदार लोकांकडे काही विषय नसतात. आमचे जे तालुक्याचे आमदार आहेत त्यांच्याकडेच आम्ही आमचे वैयक्तिक प्रश्न मांडतो.
तुमच्या इथल्या गावाचा विकास कोणी केला असं वाटतं?
भरणे मामा.
बारामतीत आहे का ना सुप्रिया सुळेंचं पारडं जड आहे. सुनेत्रा वहिनी पवार आहे का नाही 100% खासदार होणार.
हे वाक्यच मला नक्की कळत नाही.
सुनेत्रा वहिनी आहे का नाही 100% खासदार निवडून येणार आणि सुप्रिया सुळेंचं पारडं जड आहे निवडून येण्यासाठी, ते निवडून येणार नाही.
या सगळ्यांनी एकवटून सगळ्यांनी गोष्टून मिल बाटके खाएंगे ह्या प्रकारे सगळे गोष्टी केलेल्या आहेत. सामाजिक भान कोणत्याही या प्रकारे राहिलेलं नाहीये.
शेतीत प्रश्न काय, पाणी कमी पडतं, परत भाव मिळत नाही ऊसाला बरोबर योग्य आहे.
हे प्रश्न तुम्ही कोणापर्यंत पोहोचवलेत आतापर्यंत?
आतापर्यंत कोणाकडेच नाही. तिथं गावात सांगायचं पुढाऱ्यांना, पुढारी होय म्हणतात तेवढं झालं.
त्याच्या पुढे का नाही गेले तुम्ही कधी?
काय कारणच नाही जात, काय होत नाही आपलं, पोचत नाही आपलं तिथवर.
तुमच्या वयाच्या अनुभवानुसार सांगा, कोणती सत्ता आल्यानंतर जास्तीत जास्त कामं पार पडली?
आयुष्यात काँग्रेस सगळ्यात चांगली आहे आणि लबाड म्हणलं तर भाजप आहे.
कुठल्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे मतदानासाठी?
जे आपल्यासाठी काम करतो त्यालाच आपण मतदान दिलं पाहिजे. मग आमच्यासाठी दादा म्हणजे खूप काम करतात, म्हणजे MIDC म्हणा, आमच्या रानातला जाणारा रोड म्हणा मोठा, सर्व लाईटीची कामं, हे सर्व दादांना सांगितलं की दादा म्हणजे लगेच प्रोसेस करतात त्याच्या पुढं काय करायचं हे ते. म्हणजे आमचं मतदान दादांनाच आहे विकासाकडे.
आणि तुमचं कोणाला आहे? मित्रांचं दादाला आहे म्हणून दादाला आहे का तुम्हाला पण वाटतं?
आमचं मतदान सगळे युवा पिढीचं दादांनाच असेल.
जो नेता चांगला विकास करेल त्याच्या पाठीशी राहील. कारण 2014 साली सुप्रिया सुळे ताई या आमच्या रत्नपुरी विभागामध्ये शेती महामंडळाच्या परिस्थिती त्यांना आम्ही हाताला धरून दाखवली होती, तर ते म्हणले अभ्यास करू. अजून 15 वर्ष झाले ते अभ्यासच करतेत अजून त्या विषयावर. त्यांचा अभ्यास झाला का नाही हे ते आले का नाही त्यांना आम्ही स्वतः विचारू.
मला सांगा, लोकशाही कोणामुळे धोक्यात आहे असं वाटतंय?
लोकशाही जे दादागिरी करतात, ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, ज्यांना असं वाटतं की ही जनता आहे त्यांच्यावर आपलं राज्य असावं, दादांसारख्या लोकांवर जे दादा आहेत महाराष्ट्राचे, त्यांना जर त्यांच्या अंडरखाली राहावं लागतं तर मग तुमचं आमचं काय कसं होणार? त्यामुळे माझं लोकशाहीला का त्या सुप्रियाताईंना पूर्ण मत आहे.
उगवता सूर्य पण तीच आहे उगवता सूर्य पण असल्यामुळेच फक्त नाही, पण जर विकासाचा जर आपण भाग बघितला तर पहाटेच्या 6 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत काम करतात ते. मला नाही वाटत राजकारणाचा जर विचार केला तर केंद्रामध्ये सुद्धा एवढा कोण टाइम देत असेल स्वतःच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून. त्यामुळं आमचं मतदान हे फक्त दादांनाच राहणार.
आमच्या पुतण्याचं लहानपणी त्याला हृदयाचं ऑपरेशन होतं. आम्ही दादाकडे गेलतो तर त्यांनी काय म्हणले माहिती आहे का, तुम्ही इंदापूर तालुक्यातलं आहे, हर्षवर्धन पाटलाकडे जावा. मग सुळे ताईला आम्ही तसंच फोन करून सांगितलं, मग त्यांनी 5,000 रुपये आम्हाला 5,000 रुपये दिले, चेक दिला 5,000चा.
तेव्हा तुमच्याकडे लक्ष दिलं गेलं.
हा, तेव्हा लक्ष दिलं. तिथल्यापासून आम्ही त्यांना सोडत नाही.
मग आता वहिनी पण उभ्या आहेत, वहिनींचाही प्रचार चाललेला आहे, त्याबद्दल काय सांगा?
वहिनींचं म्हणजे कसं, ती नवीन आले, ही पवार साहेब जुने आहेत आणि त्यांनी जे पहिल्यापासूनच हे केलेलं आहे ना.
पण वहिनी नवीन आल्या तरी अजितदादा पण राजकारणामध्ये जास्त हे आहे, तर त्यांचा पाठिंबा वहिनींना आहेच आहे, त्यांच्याकडूनही कामं होतील असं वाटतंय का तुम्हाला?
त्यांनी ते आले तरी होणारच, सगळे पवारच म्हणल्यावर होणारच. पण एक तर तसं बरं म्हणलं तर पवार साहेबच आपले जुने आहेत असं आहे ना.
तर राष्ट्रवादीचं जे अजित पवार गट आहेत त्यांचंच पारडं सध्या जड आहे. कारण सगळं बारामतीने आहे जर सांगायचं झालं तर दादांना विकासाचा महापुरुष असं संबोधलं जातं महाराष्ट्र राज्यामध्ये, आणि बारामतीचा जर विकास केला असेल तर ते दादांनीच केला आहे. राहिला विषय आपला इंदापूरचा, इंदापूरमध्ये बी तिकडं दत्तामामा भरणे अजितदादा पवार गटांचे आहेत, तिकडं त्यांनी दादांच्या माध्यमातून भरघोस निधी आणून इंदापूर तालुक्याचा विकास केलेला आहे.
ताई येणार, पण कशी येणार? ह्यांचं कसं आहे पवार घराण्याचं, ह्या ताटात जेवला तरी माझंच आणि ह्या ताटात जेवला तरी माझंच. ह्या दोघातलं कुणी जरी आलं तरी शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस.